नगरे जातं द्वारावत्या निवासिनं नौम्यहं चक्रपाणितं जनकाद्वेजनन्दनं जनकाद्वेजनन्दनं. श्री चक्रपाणी महाराज की. श्री चक्रपाणी प्रभू अवतार दिन तथा पंचकृष्ण पूजन सोहळा या निमित्ताने आपण सर्व इथे उपस्थित आहोत. नहि ज्ञानेन सदृशम पवित्रम इह विद्यते. ज्ञानाशिवाय दुसरी कुठलीही या जगामध्ये पवित्र अशी वस्तू नाही आणि त्या ज्ञानाचं आपण अर्जन करण्यासाठी या ठिकाणी आपण एकत्रित जमलेलो आहोत. अशा या ज्ञानसभेला ज्यांनी अध्यक्षस्थान भूषवलेलं आहे असे आमचे ज्येष्ठ गुरु बंधू परमपूजनीय परमादरणीय प्रातस्मरणीय श्री दातान सुकडी निवासी लखापती बाबाजी, त्याचप्रमाणे ज्यांच्या हस्ते या धर्मध्वजाचं आपण आरोहण केलेलं आहे असे परमपूजनीय परमादरणीय प्रातस्मरणीय मम ज्येष्ठ बंधू कृष्णराज बाबाजी, त्याचप्रमाणे ज्यांनी आपले विचार चक्रपाणी महाराजांच्या बाबुळगावकर बाबांनी जे प्रायश्चित्तामध्ये एक श्लोक म्हटलेला आहे की सूप घेऊन येई आता तू द्वारावती कारा, भरून घेई देवा माझ्या जीवनाचा कचरा, असं हे आपलं अंतकरण जे आहे ते पावित्र्य कशाने होईल याबद्दल ज्यांनी आपणा सर्वांना यथोक्त असं मार्गदर्शन केलं असे परमपूजनीय परमादरणीय प्रातस्मरणीय आमचे ज्येष्ठ बंधू श्री भाविकराज बाबाजी, त्याचप्रमाणे नुकतंच ज्यांनी आपणा सर्वांना अ पासून तर न पर्यंत मार्गदर्शन केलेलं आहे, धर्म नेमकं काय असतो, धर्म हा कशा पद्धतीने आचरायला पाहिजे, तो धर्म आचरत असताना आपल्यामध्ये आपण कोणता गुण घ्यायला पाहिजे, कोणते दोष आपण त्यागायला पाहिजे याच्याविषयी यथोक्त अशी माहिती दिली. त्यांचं नावच आहे आर्जव. अर्जन करणे आणि न सुद्धा अर्जन न करता ते प्रत्येकांना जे काही आपण अर्जन केलेलं आहे ज्ञानाचे अर्जन केल्या जाते आणि तेच ज्ञान इतरांपर्यंत पोहोचवण्याचे जे कार्य करतात असे आमचे परमपूजनीय परमादरणीय ईश्वराधिष्ठित आमचे बंधू. कारण की इथं उपस्थित जे आहोत ना आम्ही सर्व भाऊच आहोत.
नाही का? आणि असे आर्जव मुनी दादाजी, त्याचप्रमाणे ज्यांनी या कार्यक्रमाचे प्रास्ताविक केलं, असं सुंदर असं प्रास्ताविक केलेलं आहे. त्यांनी सांगितलं हा कार्यक्रम का घेतो, कशासाठी घेतो, का घ्यायला पाहिजे, कारण ज्ञान आपल्याला काय करायचे आहे, अर्जन करायचे आहे. आपल्याला पंथाच्या विषयी, आपल्याला आपल्या देवाच्या विषयी, आपल्याला आपल्या धर्माच्या विषयी आपल्याला जाणून घ्यायचे आहे. तर त्यासाठी काय आहे, ह्या ज्ञानरूपी सभेची आपल्याला आवश्यकता आहे, असे परमपूजनीय तपस्विनी श्री अश्विनी ताईजी. त्याचप्रमाणे माझ्या जवळ बसलेल्या असे परमपूजनीय परमादरणीय तपस्विनी श्री लताताई. त्याचप्रमाणे या कार्यक्रमाचे ज्यांनी आयोजन केलेलं आहे, ज्यांचे नावच आहे अन्वय मुनी दादा. अन्वय या शब्दाचा अर्थ होतो जोडणे, अन्वय म्हणजे जोडणे. आणि ज्यांनी आम्हा या सर्व गुरुबंधूंना एकत्रित जोडलेला आहे आणि एकत्रित जोडून तुम्हा सर्वांचाही योग आम्हा सर्वांना आणून दिलेला आहे. मुख्यत्वे चारही साधनाचा योग तुम्हा आम्हा सर्वांना घडवलेला आहे, असे अन्वय मुनी दादाजी. त्याचप्रमाणे उपस्थित या ठिकाणी सर्व ज्ञानरत्न आमच्याही पेक्षा, कारण ज्यांना दोन्ही गोष्टीचा अनुभव आहे, ज्यांनी प्रपंचही अनुभवलेला आहे आणि जे आता परमार्थही अनुभवत आहेत, असे ज्येष्ठ श्रेष्ठ साधू संत मंडळी. त्याचप्रमाणे तुम्ही तुम्हा सर्वांमध्ये आतापर्यंत तुम्ही दम धरून बसलेले आहात. तुमच्या एकाच्याही चेहऱ्यावर पाहिजे, म्हणून आमच्यापेक्षा तुम्ही काय आहात, वक्त्यापेक्षा श्रोता हा श्रेष्ठ असतो, कारण की श्रोते जर असतील तरच वक्ता हा बोलणारा आहे, नाही काय? म्हणून तुम्ही सर्व वासनिक मंडळी आणि ज्या स्थानावर आपण आहोत, या स्थानाला कोणतं स्थान म्हणतात? इंगडी विसरण. दुसरं दीपस्थान म्हणतात. आणि माझ्या हस्ते या कार्यक्रमाचे काय झालेलं आहे, दीप प्रज्वलन झालेलं आहे. दीप म्हणजे दिवा, आणि दिवा काय करतो तर प्रकाश करतो. आणि प्रकाश म्हणजे काय? प्रकाश हा सूर्यही उगवलेला आहे, सर्वीकडे सूर्याने काय केलेला आहे, प्रकाश केलेला आहे. मग आणि इथे तर प्रत्यक्ष स्थान आहे, या स्थानाच्या ठिकाणी सुद्धा काय आहे, परमेश्वराचा प्रत्यक्ष वास आहे. आणि त्या परमेश्वराचा प्रत्यक्ष वास असताना त्या परमेश्वराचा काय आहे, प्रकाश आहे. परंतु तो परमेश्वराचा प्रकाश जो आहे आणि त्या परमेश्वराला प्रत्येकाला ओळखता येत नाही. दादांनी सांगितलं आपणा सर्वांना, धर्म कोणाचा, देव कोणाचा, धर्म कोणाचा आहे.
आचरे तयाचा धर्म, जो आचरण करेल त्याचा धर्म, नाही का? नसू आपण उपदेश घेतलं, कान फुकले, बस त्याला धर्म म्हणता येणार नाही. त्याच्या आपल्याला काय करावं लागेल? आचरण करावं लागेल, पालन करावं लागेल. मग हे आचरण पालन कशाने होणार आहे? आपल्याला प्रत्येक गोष्ट जाणून घ्यावी लागेल. आपण म्हटलेलं आहे, प्रत्येक श्लोक म्हणतो आपण, वसुदेव सुतम देवं कंस चाणूरमर्दनम, नाही का? त्या श्लोकाचा अर्थ काय होतो? फलस्त नगरे जातम द्वारावत्या निवासिनम. मग फलस्त म्हणजे नेमकं काय? फलस्त म्हणजे नेमकं काय माहिती आहे का आपल्याला? फलस्त या शब्दाचा अर्थ माहिती आहे का आपल्याला? आपण तर दररोज श्लोक म्हणतो ना. मग हे आपल्याला कधी माहिती होईल? जेव्हा आपण जाणून घेऊ आपण परमेश्वराला परमेश्वर का म्हणायचं, देवतेला देवता का म्हणायची, जीवाला जीव का म्हणायचं, प्रपंचाला प्रपंच का म्हणायचं? कारण ह्या एका शब्दापासून सुरुवात होते. फलस्त म्हणजे हे जे आहे फलस्त नाव फलस्त ऋषीच्या नावावरून त्या गावाला पडलेलं आहे, ज्याला आज आपण फलटण असे म्हणतो. फलटण हे आता आपणा सर्वांना प्रसिद्ध आहे, प्रख्यात आहे, परंतु फलस्त या शब्दाचा अर्थ आपणाला माहिती नव्हता. तर फलस्त जे ऋषी आहेत, सप्त ऋषीपैकी एक ऋषी, त्यांच्या नावावरून त्या गावाला नाव पडलं, ते त्या गावचे. आणि हे फलस्त जे ऋषी आहेत ना, ते कोण आहेत? ते रावणाचे आजोबा आहेत. ज्या वेळेला रामाकडून स्त्री हत्या घडली होती त्यावेळेला राम जो आहे, राम या फलस्त ऋषीकडे आला. त्या फलस्त ऋषीला विनंती केली त्याने की माझ्याकडून हा स्त्री हत्येचा जो पातक जो घडलेला आहे, या पातकापासून बघा रामाला काय म्हणतात सर्व, काय म्हणतात, काय म्हणतात?
अज्ञान विग्रह.
देव म्हणतात ना. मग देवाकडून हत्या होऊ शकते काय? देवाकडून गुन्हा होऊ शकतो काय? आमचे श्रीकृष्ण महाराज म्हणतात, नमाम कर्मानी लिंपंती नमे कर्म फले स्पृहा इति माम यो विजानाति कर्म भिर्न सबद्धते. मला कुठलंही लेप लागत नाही, मला कुठलंही कर्म लागत नाही. मग ज्याला लेप लागू शकतो, ज्याला कर्म लागू शकतो, ज्याच्याकडून हत्या होऊ शकते, देव. आणि तो पापाच्या पुरस्चरणार्थ एखाद्या जीवाकडे येतो. पुलस्त ऋषी म्हणजे जीव आणि राम म्हणजे देवतेचा अंश, परंतु ते त्यालाही माहिती नाही.